तुझको मेरा यार गया तेरी वफाई तेरी. रोहित भाऊजी, हा येतोय आवाज? भाऊजी, कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण? कसलं वारं सुटलंय, कसली खिडकी हलते नुसती. रोहित भाऊजी, good morning, good morning. Network issue नाही ना येते? सुटले बघितलं का? रोहित भाऊजी, डोळ्यात पाणी आहे, डोळे भरून आले आहेत का? नाही नाही, नाहीये पाणी, वाटत असेल तसं. ते डोळे जरा थोडे सुजलेत ना. रोहित भाऊजी नमस्कार, बोलो बोला बोला भाऊजी, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण, चहा नाश्ता? आज यूट्यूब माझा व्हिडिओ व्हायरलच करा नाही, आज काय झालंय काय माहित. यूट्यूब माझा व्हिडिओच व्हायरल करा नाही, डायरेक्ट डाऊनलाच आणलंय, 250च आणले हजारावरचं, 200-250च व्ह्यू यायला लागले. रोहित भाऊजी, नाही डोळ्यात पाणी आहे? नाही हो, नाही, डोळे तसे आहेत, पाणी वगैरे काय नाही. काय हो? आलं थोडं वेळ लाईव्ह घेऊया म्हणलं तर हे असे आले. काय हो?
कुठं जाऊन गाडो काय माहीत. नमस्कार संदीप दादा, आषाढी एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. धन्यवाद. नेटवर्कच इश्यू येते, काय समजा नाही दादा. काय घ्यायला जाते लाईव्ह पण काय लाईव्ह व्यवस्थित होत नाहीये. काय समजेनाच का असं येते. रोहित भाऊजी नमस्कार. हा, पाय दुखतोय लय. नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हला. काय नेटवर्क इश्यू नाही, त्याच्यामुळे बोलताच नाही. व्हिडिओज बघा, सपोर्ट करा.